नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील समस्त नाभिक समाजातर्फे श्री संत शिरोमणी सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले यावेळी नवापूर मतदारसंघाचे आमदार शिरीष नाईक युवा उद्योजक धनंजय भरत गावित विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले विसरवाडीत नाभिक हिधवर्धक संघटनेचे अध्यक्ष गणेश सोनवणे व जागृती सोनवणे यांच्या निवासस्थानी श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन करून गावात टाळ मृदुंगांच्या गजरात विठ्ठल नामाचे भजन करीत नाभिक समाजातील महिला व समाज बांधवांनी एकत्रित येऊन भक्तिमय वातावरणात श्री संत सेना महाराजांचा जयघोष करीत गावातून पालखी शोभायात्रा काढून भाविक भक्तांनी व समाज बांधवांनी पूजा अर्चे केली या प्रसंगी सत्यनारायणच्या महाकथेचा मान जागृती व गणेश चैत्राम सोनवणे यांच्या परिवारात देण्यात आला सर्व समाज बांधव एकत्र येत दुपारी स्नेह भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व नाभिक समाज बांधव आणि भगिनी यांचे सहकार्य लाभले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नामपूर अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूजूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल करा